विधानसभांचे निकाल लागले आणि सगळीकडे मुंबईतील वसई मतदारसंघ चर्चेत आला. कारण 35 वर्षापूर्वी झालेल्या आपल्या सासऱ्याच्या हत्येचा बदला एका सुनेनं मताधिक्य मिळवत घेतला असं बोललं गेलं. कारण मारेकऱ्याचा भाऊ हा बहुजन विकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात होता. या वसई मतदारसंघात या उमेदवाराची एवढी प्रचंड दहशत होती की आधी कुठल्याच उमेदवाराचा टिकाव त्यांच्यासमोर लागला नाही. मात्र ही दहशत मोडीत काढत महायुतीच्या उमेदवार Sneha Pandit Dubey यावेळी ठरल्या आणि ही लढत चर्चेत आली आणि 35 वर्षापूर्वीचा तो गोळीबार पुन्हा एकदा चर्चेत आला. 35 वर्षापूर्वी नेमकं काय झालं होतं आणि Sneha Dubey यांनी नेमकी कुठली रणनीती आखली ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मुंबईचा वसई मतदारसंघ हा बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात हितेंद्र ठाकूर यांची तब्बल 35 वर्ष एक हाती सत्ता आहे. हितेंद्र ठाकूर यांची कौटुंबिक पार्श्वभूमी बघता हे सुरेश दुबेंचे मारेकरी जयेंद्र उर्फ भाई ठाकूर यांचे भाऊ आहेत. वसई भागात ठाकूर कुटुंबियांचं मोठं वलय, त्यामुळे याही निवडणुकीत हितेंद्र ठाकूरच जिंकणार असंच बोललं जात होतं. मात्र भाजपकडून Sneha Pandit Dubey यांना उमेदवारी देण्यात आली आणि पुन्हा एकदा 35 वर्षापूर्वी झालेली ती घटना चर्चेत आली. काय होती ती घटना? तो दिवस होता 9 ऑक्टोबर 1989. याच दिवशी बांधकाम व्यावसायिक असलेले Suresh Dubey नालासोपारा रेल्वे स्थानकावर वर्तमानपत्र वाचत होते, तर दुसरीकडे नागरिकांची रेलचेल सुरू होती. याच वेळी Suresh Dubey यांचे मारेकरी तिथं शस्त्र घेऊन दाखल झाले. Suresh Dubey ज्या ठिकाणी होते तिथं पोचताच मारेकऱ्यांनी अवाक्षरही न काढता धडाधड गोळीबार केला. Suresh Dubey यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर नालासोपारा इथे एकच खळबळ उडाली. त्याचवेळी प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची अफरातफर माजली. अशा प्रकारे Suresh Dubey यांची तिथं हत्या झाली. Suresh Dubey यांना का मारलं तर ते एक बांधकाम व्यावसायिक होते. त्यांच्याकडे मोक्याच्या ठिकाणी असलेला भूखंड होता आणि तोच भूखंड जयेंद्र उर्फ भाई ठाकूर यांना हवा होता आणि तो द्यायला Suresh Dubey यांनी नकार दिला. त्यानंतर दुबे यांना धमक्या येतच राहिल्या. त्या धमक्यांच्या भीतीनं ते काही दिवस घरात बसले. मात्र एक दिवस ते आपल्या नातेवाईकांसोबत नालासोपारा रेल्वे स्टेशनवर पोहोचले आणि तो दिवस त्यांचा शेवटचा दिवस ठरला. याच सुरेश दुबेंच्या सुनबाई Sneha Pandit Dubey या रिंगणात उतरल्या आहेत. या निवडणुकीत स्नेहा यांनी 3200 मतांनी ठाकूर यांचा पराभव केला. हितेंद्र ठाकूर यांना 74,400 मतं तर स्नेहा यांना 77,553 मतं मिळाली. या मताधिक्याच्या जोरावर दुबे यांनी 35 वर्षापूर्वी आपल्या सासऱ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेतल्याची भावनाच या निमित्तानं राजकीय वर्तुळात बघायला मिळाली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.